नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
कोथुर्णे येथे अपहरण, लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील 7 वर्षीय मृत पीडित मुलीच्या परिवाराला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची मदत मंजूर झाली असून त्याबाबतचे आदेश पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. मावळ तालुक्यातील कोथुर्णे या गावामध्ये घडलेली ही संतापजनक घटना 3 ऑगस्ट 2022 रोजी घडली होती. या प्रकरणाचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले होते. पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी या प्रकरणी सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करण्याची मागणी आमदार शेळके यांनी विधानसभेत केली होती. त्यानुसार सुनावणी होऊन तेजस दळवी या आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यानंतरही मृत पीडित मुलीच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आमदार शेळके यांनी मागणी केली. त्याला यश मिळालं असून मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीनं त्याबाबतचा आदेश जारी करण्यात आलाय. कोथुर्णे येथे 2 ऑगस्ट 2022 रोजी दुपारी ही धक्कादायक घटना घडली होती. त्या दिवशी नागपंचमीच्या निमित्तानं शाळेला सुट्टी असल्यानं चिमुकली घरासमोर खेळत होती. अचानक ती बेपत्ता झाल्यानं गावात शोधाशोध सुरू झाली. पोलिसांनी गावात शोध मोहीम राबवली. दुसऱ्या दिवशी दुपारच्या सुमारास गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मागे झुडपात या मुलीचा मृतदेह आढळला. तिच्यावर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याचा घृणास्पद प्रकार समोर आला. पोलिसांनी तपासाची सूत्रे फिरवत 24 तासांच्या आत चिमुकलीच्या शेजारी राहणाऱ्या तेजस दळवीला अटक केली आहे. पोलिसांच्या चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या विरोधात भारतीय दंड विधान कलम 363, 376, 376A, 376AB, 302 आणि लैंगिक अत्याचारापासून बालकांचं संरक्षण कायद्याच्या कलम 4 आणि 5 नुसार गुन्हा सिद्ध झाला. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी गुन्ह्याचा तपास करून आरोपीविरुद्ध आरोपपत्र दाखल केले. राज्याला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणाची जलद गतीनं सुनावणी घेत विशेष न्यायाधीश BP Kshirsagar यांनी हा निकाल दिला. या प्रकरणातील आरोपीला शिक्षा झाली आहे. स्वराजच्या परिवाराला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक आधार देता आला याचं समाधान आहे, अशा भावना आमदार सुनील शेळके यांनी व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र लाईव्ह साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.